हे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज कृष्ण जागर कृष्णाची गवळण. रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. किती खट्याळ हा नंदलाला, किती खट्याळ हा नंदलाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. नक्षीदार हिऱ्या मोत्यांनी, नक्षीदार हिऱ्या मोत्यांनी, जडविले पाचू त्याला, जडविले पाचू त्याला. माणिक मोत्यांचा आला घराला, माणिक मोती घेऊन आला घराला, हरी बांगड्या विकाया आला. बांगड्या घ्यावो बायान म्हणाला, बांगड्या घ्यावो बायान म्हणाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, न्याहाळले मी किती त्याच्या हाती, न्याहाळले मी किती त्याच्या हाती. मन सोडून तल्लीन झाला, हात सोडून तल्लीन झाला, मन सोडून तल्लीन झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या भराया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला. एका जनार्दन हरीने मल भरला चुडा, एका जनार्दन हरीने भरला चुडा, त्याच्या भक्तीमध्ये जीव झाला माझा वेडा, त्याच्या भक्तीत झाला जीव वेडा. कुठल्या किमतीत दान मोजू त्याला, कुठल्या किमतीचं दान मोजू त्याला, कुठल्या किमतीचं दान मोजू त्याला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. अरे रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला.
ओम श्रीकृष्ण श्रीकृष्ण श्रीकृष्ण, राधे राधे कृष्ण राधे कृष्ण राधे.